नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता मीरा आणि रिया या दोघांनी मिळून या देविकाला चांगलंच नमवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण शेवटी देविका माजलेल्या माजुरड्यासारखी वागत असते. ती म्हणत असते, मला नमवण्याचा प्रयत्न करताय, या घरातली मोठी सून आहे मी. जर आईंना कळलं ना तर आई तुम्हा दोघांनाही चांगलाच धडा शिकवेल. त्यावर आता थेट रिया म्हणत असते, मीरा वहिनी, या देविकाला ना तिची लायकी दाखवूनच दिली पाहिजे. आणि अशातच आता मीरा म्हणत असते, रिया थांब थांब, एवढी घाई करू नकोस. काय ना या देविकाला आपण जर तिला तिची लायकी आत्ताच आणि या क्षणाला दाखवून दिली ना तर मात्र ती इथल्या इथे गळून पडेल आणि ती आपल्याकडे अगदी भीक मागेल की प्लीज असं काही करू नका. त्यावर आता देविका म्हणत असते, ए रिया, ए मीरा, काय स्वतःला काय समजता काय तुम्ही? तुम्ही दोघं आता एकत्रित झालात, त्यामुळे आता तुम्ही मला डिवचण्याचा प्रयत्न करताय का? विसरतेस का मीरा तू या आधी या घरात एकटी होतेस, हे रिया काय आली, तुला तर आता पंख फुटलेत, थेट तू तिच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्याशी भांडायला तयार लागलीस का? त्यावर आता मीरा म्हणत असते, देविका विसरतेस तू, रिया यायच्या आधीसुद्धा मी तुला किती वेळा अक्कल शिकवण्याचा प्रयत्न केलाय, पण तुझ्याकडे थेट भरपूर अकलेचा साठा असल्यामुळे मला तुला दीडशानं बनवायचं नव्हतं. आणि अशातच आता देविका म्हणत असते, बरं बरं ते जाऊ दे, पण माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुम्ही दोघं थेट या घरातून बाहेर जाल. हे वाक्य ऐकल्यावर रियाला आता हसू येतं आणि त्यावर देविका म्हणत असते, काय गं हसतेस का तू? त्यावर आता थेट रिया म्हणत असते, मीरा वहिनी सांगूनच टाक आता नक्की आपण का हसतोय. आणि अशातच आता मीरा बोलू लागते, तू या घरात आलीस लग्न करून त्यावेळेला तू सासूबाईंना काय सांगितलं होतंस? तर तुझे वडील परदेशात आहेत, त्यांचे भरपूर बिझनेस आहेत, अगदी करोडपती नाही तर अब्जोपती आहेत. आणि त्यात तर त्यात तू हेही सांगितलं होतंस की तुझं तुझ्या वडिलांबरोबर जमत नाही आणि त्यामुळे तुझे वडील परदेशातून थेट भारतातही येत नाही, खरं आहे ना हे? त्यावर लगेचच आता देविका थोडं घाबरत बोलत असते, हो हो खरं आहे, यात काय चुकीचं आहे? त्यावर मात्र आता रिया म्हणत असते, अगं खोटारडे, काही काय बोलतेस तू? तुझे वडील परदेशात कसे असू शकतात? कारण या जगात तुझे वडीलच नाहीयेत, तू खोटं बोललीस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र देविकाला कळून चुकलेलं असतं की निश्चितच आपल्याबद्दलचं सत्य या दोघींना कळालेलं आहे, म्हणूनच तर या दोघी जरा जास्तच उडत आहेत. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका घाबरलेल्या स्थितीमध्ये दोघींकडे पाहत असते. त्याच वेळेला मीरा म्हणत असते, काय आता घाबरलेस ना, गेली ना सगळी हवा? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता देविका म्हणत असते, नेमकं काय कळलंय तुम्हाला? त्यावर आता रिया म्हणत असते, सगळंच कळलंय की तुझं लग्न झालेलं आहे, त्यानंतर तुला त्या लग्नापासून एक मुलगा देखील आहे, त्याचं नाव राजवीर आहे आणि तुझी आई त्या मुलाला सांभाळत आहे. पण लक्षात ठेव देविका, एवढं सगळं असूनही तू सासूबाईंचा जो काही एक विश्वासघात केला आहेस ना, तो जेव्हा त्यांच्यासमोर उघड होईल ना, त्यानंतर तुला या घरात काय थेट त्या तुरुंगात टाकतील. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका दोघींसमोर हात जोडते आणि म्हणत असते, I am so sorry, पण प्लीज असं काही करू नका. माझा नाही तर माझ्या मुलाचा तरी विचार करा. माझ्या मुलासाठी मी काही ना काही तडजोड केली, मला सासूबाईंशी खोटं बोलावं लागलं, नाहीतर माझ्याशी कोण लग्न करणार होतं. त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, हरकत नाही, तू काही चुकीचं केलंस असं म्हणणार नाहीये मी, पण तू त्यानंतरही माझ्याशी कसं वागलीस, एवढा माजोरडापणा तुझ्यात कुठून आला? हे वाक्य ऐकल्यावर आता देविकाला कळून चुकलेलं असतं की आपण खूप मोठी चूक केली आहे. आणि अशातच आता शेवटी देविका म्हणत असते, तू सांगशील तसं करायला तयार आहे. त्यावर मीरा म्हणत असते, हो तुला करावंच लागेल, आजपासून या घरातला सगळा स्वयंपाक तुला करायचा आहे. दोन वेळचा नाश्ता, दोन वेळचं जेवण, दोन वेळचा चहा, जे काही होईल ते. त्यानंतर या संपूर्ण घराची साफसफाईची जबाबदारी तुझ्यावर. हे सगळं ऐकल्यावर मात्र देविकाला प्रचंड घाम फुटतो आणि ती बोलत असते, कसं शक्य आहे एवढं सगळं माझ्या एकटीने? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, हो मला माहिती आहे तुझ्या एकटीने शक्य नाहीच आहे. त्यावर आता थेट देविका म्हणत असते, रिया खरंच तू खूप समजूतदार आहेस, तू मला यात मदत करशील ना? त्यावर रिया म्हणत असते, हो हो मी तुला मदत करणारच आहे, पण मदत कशी माहितीये का, तुझ्या सासूलाच सगळं तुझं सत्य सांगते. आणि अशातच आता देविका म्हणत असते, काय नाही काय नाही, काही गरज नाहीये, मी सगळं मॅनेज करेन. असं बोलून आता देविकाने थेट घरातलं जेवण बनवायला सुरुवात केलेली असते. ते पाहता आता मीरा आणि रिया हसत असतात. इकडे आपण पाहतोय आता या देविकाची किचनमध्ये चांगलीच दमछाक झालेली असते आणि तेवढ्यात तिथे पंकज आलेला असतो. पंकज या देविकाला जेवण बनवताना बघतो आणि तो बोलत असतो, बेबी हे काय करतेस तू, चक्क किचनमध्ये जेवण तू बनवतेस? त्यावर मात्र आता नाईलाज असतो. देविका म्हणत असते, अरे हो आपल्या घरात बनवते ना, आणि घरातल्या सुनेने हे करणं जरुरी आहे. त्यावर आता पंकज म्हणत असतो, आहे ना ती फुलवाली, ती करेल ना, तू चल बेडरूममध्ये. त्यावर मात्र आता देविकाने थेट यायला नकार दिलेला असतो आणि त्याला म्हटलेलं असतं, मला मदत करायची असेल तर इथे थांब, नाही तर बेडरूममध्ये जाऊन गपचूप बस. त्यावर लगेचच आता पंकज मदत करायचं सोडून बेडरूममध्ये गेलेला असतो.
आता लेट उठलेल्या निरूपाने थेट सोफ्यावर बसत एक आदेश दिलेला असतो, ए फुलवाली, मस्त माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. त्यावर लगेचच आता हे वाक्य आतमध्ये असलेल्या देविकाने ऐकलेलं असतं आणि देविका आतून गरमागरम कॉफी घेऊन येते. आपल्या स्वतःच्या मोठ्या मुलाच्या बायकोला कॉफी आणताना पाहून देविकाची सासू म्हणजेच ही निरूपा बोलत असते, काय ग ए, आज तू चक्क मला कॉफी आणून देतेस? ती फुलवाली कुठे आहे? आजारी बिजारी पडले की काय? त्यावर मात्र आता तिथे आलेली मीरा म्हणत असते, का हो सासूबाई, तुम्हाला तुमच्या सुनेच्या हातून कॉफी चालणार नाहीये का? का माझ्याच हातून कॉफी पाहिजे? त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, फुलवाली म्हणजे तू माझ्या या सुनेला कामाला लावलंस म्हणायचं. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, नाही हो आई, मला कामाला लावलेलं नाहीये, तर मी असा विचार केला की माझं स्वतःचं घर आहे, तर या घरात माझा हक्क आहे, तर मी स्वतःहून जेवण, नाश्ता, चहा सगळं काही केलं पाहिजे एक गृहिणी म्हणून. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अरे वा वा, खूप चांगले विचार, खूप चांगले विचार, असं बोलून आता निरूपा या देविकाला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करत असते. पण देविकाचा चांगलाच घाम निघालेला असतो हे काम करून. मित्रांनो, इथे तर आता कन्फर्म आहे की आता या दोघींना सत्य कळल्यामुळे या देविकाचं भांडं फोडण्याच्या भीतीने तिच्याकडनं सगळी काही कामं करून घेण्याचा प्लॅन आता मीरा आणि रियाचा आहे. पण येत्या काळामध्ये नेमकं काय घडणार आहे हे तर आपल्याला काही दिवसांनीच कळेल. बाकी आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.